सोलापूर लोकसभेच्या खासदार प्रणिती शिंदे यांचा मतदारसंघातील लोकांच्या आभाराचा दौरा सुरू आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा येथे दोन दिवसांपूर्वी शिंदे यांचा कृतज्ञता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात खासदार प्रणिती शिंदे यांच्या साधेपणाची चर्चा सर्वत्र रंगली आहे. कार्यक्रमानंतर आयोजित केलेल्या स्नेहभोजनावेळी खासदार प्रणिती शिंदे कोणताही बडेजाव न करता सर्वसामान्य शेतकरी आजोबांसोबत जेवायला बसलेत. त्यांच्या या कृतीचं सध्या सर्वत्र कौतुक होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी थेट प्रवेश सुरू. स्कूल ऑफ अर्थ सायन्समध्ये B S C environmental science, प्रवेश पात्रता बारावी सायन्स, संपर्क डॉक्टर व्ही बी धुळप, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अडोतीस पंचेचाळीस शहात्तर. स्कूल ऑफ लाईफ सायन्सेसमध्ये B S C pharmaceutical manufacturing and quality, प्रवेश पात्रता बारावी सायन्स, संपर्क प्राध्यापक डॉक्टर व्ही बी पाटील, चौऱ्याण्णव बावीस त्रेपन्न पंचवीस एकवीस. स्कूल ऑफ केमिकल सायन्सेसमध्ये B S C paint technology, B S C pharmaceutical and fine chemical technology, प्रवेश पात्रता बारावी सायन्स, संपर्क डॉक्टर सदानंद शृंगारे, नव्वद शहाण्णव अठ्ठावन्न एकोणनव्वद अठरा. स्कूल ऑफ कम्प्युटेशनल सायन्सेसमध्ये B C A B B A business administration, प्रवेश पात्रता बारावी पास कोणतीही शाखा आणि B Com B F S I, प्रवेश पात्रता बारावी कॉमर्स, संपर्क डॉक्टर आर एस मेनते, चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट. त्वरित प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद शहाण्णव अठ्ठावन्न एकोणनव्वद अठरा आणि चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ तेरा साठ किंवा विद्यापीठाच्या W W W dot S U S dot A C dot in या संकेतस्थळावर भेट द्या.